कधी विचार केलाय की सत्तर वर्षांपूर्वी लिहिलेले शब्द आज आपल्या आयुष्यातल्या मोठ्यात मोठ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकतात? हो, हे शक्य आहे. आपण अखंड ज्योतीच्या मे एकोणीसशे एक्कावन्नच्या अंकात दडलेल्या याच कालातीत ज्ञानाचा शोध घेणार आहोत. चला तर मग एका अर्थपूर्ण जीवनाचा मार्ग शोधायला सुरुवात करूया. प्रेम नसलेली व्यक्ती माणूस नाही, तर चालते फिरते प्रेत आहे. बघा किती पॉवरफुल शब्द आहेत हे. हे शब्द आहेत या मासिकाचे संस्थापक युगऋषी पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांचे. आणि खरं तर या एकाच वाक्यात त्यांनी या संपूर्ण विश्लेषणाचा सार सांगितला आहे की खरा आनंद हा बाहेर कुठे नाही, तर तो आतून प्रेमातूनच मिळतो. तर आपला हा प्रवास कसा असेल? आपण सहा महत्त्वाच्या टप्प्यांतून जाणार आहोत. सुरुवात करूया आपल्या आंतरिक जगावर प्रभुत्व मिळवण्यापासून. मग एक निरोगी पाया कसा उभारायचा ते पाहू. त्यानंतर नियोजित जीवनाची शक्ती काय आहे हे समजून घेऊ आणि शेवटी खऱ्या आनंदाचा शोध घेऊ. आणि हो, या सगळ्याला एकत्र जोडून एक एकात्मिक मार्ग कसा तयार करायचा हेही पाहू. तर अखंड ज्योती हे नक्की आहे तरी काय? हे फक्त एक मासिक नाहीये, तर त्याचे संस्थापक पंडित श्रीराम शर्मा आचार्य यांच्या दूरदृष्टीचा तो एक आरसा आहे. असं समजा की हे व्यावहारिक ज्ञानाचं एक दीपस्तंभ आहे, जे आपल्याला एक चांगलं, अर्थपूर्ण जीवन जगण्यासाठी मार्गदर्शन करतं. म्हणतात ना, सगळ्या बदलांची सुरुवात ही आतूनच होते आणि म्हणूनच आपला पहिला टप्पा आहे आंतरिक जगावर प्रभुत्व मिळवणे. आपलं मन हेच शांती आणि चिंता या दोन्हीचं उगमस्थान आहे. चला तर मग या आतल्या संघर्षावर नियंत्रण कसं मिळवायचं हे जरा जवळून पाहूया. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे माहितीये? हे मासिक आपल्याला सांगतं की शांती आणि चिंता या काही बाहेरून लादलेल्या गोष्टी नाहीयेत, त्या आपल्या निवडी आहेत. एका बाजूला शांती आहे जी स्थिरता आणते आणि दुसऱ्या बाजूला चिंता जी आपली सगळी मानसिक ऊर्जा अक्षरशः शोषून घेते. मग निवड कोणाची? आपलीच. राग, आवेग या भावना म्हणजे कसं आपल्या आत उठणाऱ्या वादळांसारख्या आहेत, नाही का? सगळं काही विस्कटून टाकतात. पण हे मासिक आपल्याला एक खूप महत्त्वाची गोष्ट शिकवतं की ही वादळं आपल्या नियंत्रणाबाहेर नाहीत. त्यांना नीट समजून घेतलं तर आपण त्यांच्यावर नक्कीच विजय मिळवू शकतो. मग मार्ग काय आहे? सोप्पा आहे. भावनांना दाबायचं नाहीये, त्यांना आधी ओळखायचं, मग संयमाने हाताळायचं आणि शेवटी त्यांचं रूपांतर करुणेत करायचं. लक्षात ठेवा, हे एक परिवर्तन आहे, दडपशाही नाही. बरं, एकदा का मन शांत झालं की आपलं लक्ष आपोआप शरीराकडे वळतं आणि हे गरजेचंही आहे, कारण जसं मासिक म्हणतं, आपलं शरीर हे एका मंदिरासारखं आहे आणि शांत मन ते तर एका निरोगी मंदिरातच वास करू शकतं, बरोबर ना? या बाबतीत मासिकाचा दृष्टिकोन एकदम स्पष्ट आहे. जे खाता तेच बनता. आपला आहार फक्त आपलं शरीर नाही घडवत, तर तो आपले विचार आणि आपल्या भावनांना सुद्धा आकार देतो. म्हणजे बघा, याचा किती खोलवर परिणाम होत असेल.
आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे की हे सगळं ज्ञान एकदम सोपं आणि व्यावहारिक आहे. म्हणजे बघा, ब्राह्ममुहूर्तावर उठणं, सजगतेने जेवणं, पौष्टिक अन्न खाणं, नियमित व्यायाम, या अगदी छोट्या छोट्या सवयी आहेत. पण याच सवयी एका निरोगी आणि उत्साही आयुष्याचा मजबूत पाया रचतात. ठीक आहे, आता आपल्याकडे शांत मन आहे, निरोगी शरीरही आहे, म्हणजे भरपूर ऊर्जा आहे. पण या ऊर्जेचा उपयोग कुठे करायचा? तिला योग्य दिशा कशी द्यायची? इथेच येतो आपला पुढचा टप्पा, एका नियोजित आणि उद्देशपूर्ण जीवनाची रचना करणं. कल्पना करा, एक जहाज आहे ज्याला सुकाणूच नाही. ते लाटांवर कुठेही भरकटत जाईल, बरोबर? आपलं आयुष्यही तसंच आहे, जर त्याला योजनेचं सुकाणू नसेल तर. हे मासिक आपल्याला आठवण करून देतं की उद्देशपूर्ण आयुष्य हे काही योगायोगाने मिळत नाही. ते आपल्याला जाणीवपूर्वक, विचारपूर्वक तयार करावं लागतं. आणि यशासाठी एक ठरलेला आराखडा आहे. हे चार टप्पे बघा. आधी विचार मनात येतो, मग त्याची एक पक्की योजना बनते, त्यानंतर त्या योजनेवर काम होतं आणि मग यश मिळतं. ही प्रक्रिया आपल्याला काय सांगते? तर मोठ्यातलं मोठं ध्येयसुद्धा काही अपघात नसतो, तो एका पद्धतशीर प्रवासाचा शेवट असतो. हे वाक्य तर मनावर कोरून ठेवण्यासारखं आहे. इतिहासातले मोठमोठे लोक यशस्वी झाले ते नशिबामुळे नाही, तर एका उत्तम सुनियोजित योजनेच्या शक्तीमुळे. एक गोष्ट पक्की आहे, महानतेचा पाया हा नेहमीच शिस्त आणि दूरदृष्टीवर उभा असतो. चला, आत्तापर्यंत आपण मन, शरीर आणि आपल्या कृती या सगळ्यावर नियंत्रण मिळवलं. पण हा सगळा खटाटोप कशासाठी? ह्या सगळ्याचा अंतिम उद्देश तरी काय आहे? आता हे मासिक आपल्याला ह्या प्रवासाच्या सर्वात महत्त्वाच्या वळणावर घेऊन जाते, खऱ्या चिरस्थायी आनंदाच्या शोधाकडे. खरा आनंद हा नक्की कुठे सापडतो, हा प्रश्न बहुतेक प्रत्येकाच्या मनात कधी ना कधी येतोच. आणि गंमत म्हणजे हे मासिक आपल्या नेहमीच्या कल्पनांना, समजुतींना एक मोठं आव्हान देतं आणि याचा एक खूप वेगळं आणि आश्चर्यकारक उत्तर देतं. इथे फरक अगदी स्पष्ट दिसतोय. एका बाजूला आहे भौतिक सुख, जे वस्तूंवर अवलंबून आहे, आज आहे उद्या नाही, आणि दुसऱ्या बाजूला आहे आंतरिक आनंद, जो आतून येतो, जो कायम टिकतो, परिस्थिती कशीही असो. हे मासिक आपल्याला आरसा दाखवतंय आणि विचारतंय की आपण नक्की कशाच्या मागे पडतोय? आणि शेवटी उत्तर खूप सोपं आहे. खऱ्या आनंदाकडे जाणारा मार्ग हा फक्त आणि फक्त प्रेमातून जातो. प्रेम ही केवळ एक भावना नाही, तर एक अशी शक्ती आहे जी आपल्याला सद्गुणी बनवते, लोकांना जोडते आणि आपल्याला त्या परमात्म्याच्या जवळ घेऊन जाते. स्वतःवर प्रेम, इतरांवर प्रेम, हाच खऱ्या आनंदाचा स्रोत आहे. तर आत्तापर्यंत आपण या प्रवासाचे वेगवेगळे टप्पे पाहिले. आता वेळ आली आहे या सगळ्या धाग्यांना एकत्र विणण्याची. चला तर मग या सगळ्या भागांना एकत्र जोडून एका अर्थपूर्ण जीवनाचं एक संपूर्ण चित्र कसं दिसतं ते पाहूया. तर या संपूर्ण विवेचनाचा सार काय? हे चार स्तंभ: एक नियंत्रित मन, एक निरोगी शरीर, एक उद्देशपूर्ण योजना आणि एक प्रेमळ हृदय. हे आहेत एका परिपूर्ण जीवनाचे चार आधारस्तंभ.
आणि महत्त्वाचं म्हणजे हे चारही स्तंभ एकमेकांना आधार देतात, एकमेकांना मजबूत करतात आणि त्यातूनच एक परिपूर्ण आयुष्य घडतं. आणि जाता जाता एक विचार, हे सगळं ज्ञान मिळवणं ही तर फक्त सुरुवात आहे. खरी कसोटी आहे ते प्रत्यक्षात आणण्याची, नाही का? तर मग विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की आपल्या पुढच्या प्रवासात या चार स्तंभांपैकी कोणता स्तंभ आपण सर्वात आधी मजबूत करणार आहोत?